होमगार्ड, अरे पळा रे, आयुष्यभर ए पळा, बघा पळू राहिलं, पळा. गाइस, डर देख रहे हो गाइस, डर. हम ऐसे भाग के आए जैसे चोरी की हो. हमने क्या कोई चोरी की है क्या? बिना टिकट के ही तो आए.
रविवारचा अभ्यास नाही. एक एक येतो ना थोड्या वेळानं.
नाही.
जाऊ दे ना.
जा.
तो हॅलो एव्हरीवन, आज आहे रविवार आणि आज रविवाराचा विचार केला थोडं काहीतरी हटके करूया. तो चलो गाइज, हटके करते. और गाइज, अभी हम निकल चुके हैं और आगे हम अपने दोस्तों को अभी पिकअप करेंगे और फिर निकल जाएंगे थोड़ी देर के बाद. मित्रांनो, आता 5 मिनटं अगोदर आम्हाला पोलीस भेटले, ते आम्हाला पकडणार होते, पण आम्ही जाम पळालो. आता थोड्याच वेळात आपले फ्रेंड्स येऊ राहिले आणि ते आल्यावर आपण त्यांचा इथं वेट करायला थांबलो थोडा वेळ. ते आले की लगेच निघतोय. बघू केव्हा येतात ते आता. सो गाईज, फायनली फ्रेंड्स आलेले आहेत आमचे अजय भाई आणि आता राईड हिरामन सर करताय आणि आम्ही. तर मित्रांनो, फायनली आलेले आहेत आमचे फ्रेंड्स आणि आता आम्ही निघतो. आता आम्ही सातपूर रोडला होतो, त्र्यंबकेश्वर सातपूर रोड नाशिकमध्ये, आणि त्या रस्त्याला तो सरळ जातोय पुढे आणि तुम्हाला दाखवतोय. चलो गाइस, चलते. गाइस, बहुत ही बारिश आ चुकी है गाइस, बहुत बारिश और हम यहाँ पे अभी कैमरे में पानी चला.
तो गाईज, पाणी आया था, त्याच्यासाठी दबलो तो भिजून. हे बघा.
जाम भिजली गाइस, पाण्याने एकदम येऊन आणि आमचा मूड अजून वाढवलेला आहे.
चलो.
मित्रांनो, पाऊस उघडलेला आहे. आज पाऊस आला, तुफान आला, आंधी आला, या कुछ भी हो जाएगा, हमारा सफर रुकने वाला नहीं है. हम अपने सफर को आगे बढ़ाते रहेंगे, भले आंधी तूफान या सुनामी आ जाए.
तू मेरी नींदों में सोता है, तू मेरे अश्कों में रोता है, सरगोशी सी है ख्यालों में, तू ना हो फिर भी तू होता है, है सिला।
फायनली फ्रेंड्स पोहोचलोय आपण आणि आता गाडी पार्क करतोय. तुम्ही पार्किंगला गाड्या बघून अंदाजा लावू शकता की किती गर्दी असू शकते मध्ये. जास्तच गर्दी वाटते फ्रेंड्स. फायनली गाईज, आम्ही आता इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि इस तरफ जाना है हमें. सो अभी थोड़ी देर के बाद हम निकलने वाले हैं. चलो. पाऊस पण आलेला आहे थोडा थोडा फ्रेंड्स, वातावरण पण एकदम भारी वाटतंय, बघू शकताय.
38 रुपये
इथं तिकीट फाडायचं वाटतं आहे असं वाटतंय आम्हाला. सो आता आमच्याकडे काही तिकीटसाठी हे नाही, तर आम्ही आता प्लॅन करतोय आणि साईड होऊन पळतोय कुठून तरी काय. चलो, अगर सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पड़ती है गाइस. क्या ही करे अभी. <laughs> ये लोग गए, हमें डर लग रहा है, इसलिए हम अभी यहाँ से जा रहे हैं गाइस.
40 रुपये वाचवण्यासाठी, 40 नाही 240 रुपये वाचवण्यासाठी चुकीचा रस्ता. देखो देखो और वो देखो उधर भाग रहे साले, ये देखो ये भाग रहे 40 रुपए बचाने के लिए. भाग, वो हमारे पीछे पड़ा है होम गार्ड. अरे पळा रे, आई शपथ, ए पळा, बघा पळून राहिले ना त्यांची. आई शपथ मारतील आपले. पळा. हे आलेच ना ते, अरे चला नाही. फायनली दौड़ दौड़ के इतनी भगदड़ मचा के हम. हा ना यार, हे चुकीचं आहे गव्हर्नमेंट को. तो हमने तिकीट पण काढले नाही आणि पळून आलोय डायरेक्ट. त्याच्यामुळं पोरं घाबरून राहिले, कारण पुढं पोलीस पण असू शकता, BSFचे जवान पण आणलेच वाटतं. त्याच्यामुळं आमचं आज काय खरं, शहीद झालो तर ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. आणि आणलं तर आणलं, आणलं तर नाही. अरे भाई, लोक बोलले म्हणे बंदुकी पण आहेत त्यांच्याकडे, रणगाडे वगैरे, आम्हाला रणगाड्याच्या पुढं बसून उडून देतील असं वाटतंय. तर बघूया काय होतं.
ते बघा, लोक बघा कसे येऊ राहिले त्या साईडने. हम वाट शोधते शोधते बहुत ही आनंद आनंद. आई शपथ, लय घाबरलोय. आणि ते बाबा बघा एकटेच काम करताय, कसं वाटतंय त्यांना आता त्यांना विचारावं लागेल. चला.
तर मित्रांनो, आम्ही आलोय दुगारवाडी वॉटरफॉलला. अजून पोहोचलो नाही आम्ही, बिना तिकीट काढता आलोय सर्व, ते पण मधून. आणि तिकडं वा पब्लिक. मला असं वाटत याची शॉर्टकटच मारलाय.
चिल्ला चिल्ला के लोगों को स्कीमें बता दी.
<laughs> बता रे सबको स्कीम है. हिरामन, आपण तिकीट न काढल्याबद्दल काय विचार आहे तुझे?
अरे पार पाय पाय लावत पळलोय का आता काय.
गांधीला पाहिला होतो.
तर आम्ही तिकीट वगैरे काही काढले नाही.
तिकीट घर आहे का?
काय? अरे हे इकडून गेले ना.
ए मित्रांनो,
ओय ए मित्रांनो,
ए
तुम्ही तिकीट नाही काढेल का? आणि तिला तिकीट मागताय का?
ओय, तिकीट मागता का?
पावरेचा डरकी.
गाइस डर देख रहे हो गाइस, डर. हम ऐसे भाग के आए जैसे चोरी की हो. हमने क्या कोई चोरी की है क्या? बिना टिकट के ही तो आए, और नहीं तो ले 500 रुपए मुंह पे मार देंगे मार तू ले.
इधर भी जाएंगे हम.
फ्रेंड, आनंद घ्यायचा असला ना तर खरंच मित्रांसोबत यावं. जंगलामध्ये, जंगलामध्ये नाही मग कुठं ना कुठं असं अनोळखी ठिकाणी जावं फिरायला मस्तपैकी. फ्रेंड सोबत गेल्यावर एवढा भारी अनुभव येतो ना की काय सांगायचं, खरंच खूप छान वाटतंय, एकदम मज्जा येते, आनंद येतो आणि कधी न अनुभवलेला असा म्हणजे आपल्याला प्रवास हे होतोय. आणि आता आम्ही जी मज्जा करतोय ना, मी ती अनुभवू शकत नाही, कारण की अशी मज्जा अनुभवण्यासाठी स्वतःला तुम्हाला यावं लागेल मित्रांनो. सो नक्की या. आणि आता आम्ही मेन ट्रॅकवर जायचा रस्ता शोधतोय कुठून. गाईज, आम्हाला रस्ता सापडत नाहीये, आता काय करायचं, रस्ता गवसावा लागेल.
ए चला एवढं.
चोरी चोरी छुपे छुपे आने का यही अंजाम होता है गाइस. 40 रुपये देने में कमी. आता मित्रांनो, आम्हाला रस्ता सापडत नव्हता, त्याच्यामुळे आम्ही आता भुलवत भुलवत आली मित्रांनो. तर तिथं मागं पण एक हे होतं असा अंदाज होता आम्हाला. आता आम्ही इकडनं आणि मेन रस्त्याला.
इथून आता थरारक आमचा असा प्रवास सुरू होतोय आणि तुम्ही बघू शकताय एकदम खाली दगडा एकदम अशा रचलेल्या आहेत, चिखल पण झालेला आहे, पाय घसरण्यासारखं तर काही नाही आहे, पण मग तुम्ही बघू शकता आता आम्ही इथून खाली उतरतो आणि इथून पुढे खाली आहे धबधबा. तो चलो गाईज, let's enjoy. जाता जाता मनामध्ये भीती थोडीशी होती की तिकीट मागतील असं, पण मग काही तसं झालं नाही. त्याच्यामुळे आता मस्तपैकी या रस्त्याला लागल्यामुळं चांगलंच वाटतंय. बघू शकताय तुम्ही, खूप लांबून लांबून लोक येतात वाटतं. आणि असं जंगलातून प्रवास करत जाणं म्हणजे खरंच छान वाटतंय पावसाळ्यामध्ये एकदम. बघू शकताय तुम्ही किती लोक आलेले आहेत.
अरे यार, चला आपण तुडवतच खोल करतो.
इथं रस्ता गाईज खतरनाक असं व्ह्यू आहे असं वाटतंय. बघू शकताय तुम्ही. और गाइज आप यकीन नहीं करोगे, काफी जबरदस्त व्यू है guys. Wait for view. 5, 4, 3, 2, 1.
लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुषा मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीर प्रतिपल योद्धवन बल सैन्य वीरव्रत वत्सलय प्रद धर्मपालक लोकनायक श्रेष्ठ नायक देव देवा वीर पुरुषा मोक्षकर्ता रक्षक असुर ध्वंसकर वीर वीराधि वीर
और आप देख सकते गाइज, आमचा हिरा पण हिरो बनला आणि डायरेक्ट खाली उतरू राहिलाय. तर मित्रांनो, तुम्ही अशा ठिकाणी आल्यावर हिरो बनायचं नाही कधीच, कारण की केव्हा काय होईल सांगू शकत नाही.
एकदम खतरनाक असा व्ह्यू आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. एकदम पैसे वसूल पेट्रोलचे तिथे दिले ते ना. कसं वाटतंय तुला?
मस्त.
काय रे, कसं वाटतंय विक्की? यार रापचिक बोले तो. तुम्ही बघू शकता, हिरा मग तिथे जाऊन बसलेला आहे आणि प्यार के धोखे में कहीं वहीं पे खुदकुशी ना कर ले, हमें दुख है हिरा. मित्रांनो, आमच्या इथं फ्रेंड्स भेटले. तुझं नाव काय रे?
पवन.
पवन. तू?
ललित.
तर आता मित्रांनो, ह्या आपल्याला गाईड करते आणि खालीपर्यंत यायला आपल्या सोबत. चलो गाईड, चलो. मित्रांनो, ते लाजलं आम्हाला, त्याच्यामुळे आता ते काय येऊ शकत नाही. मग आम्ही आता खाली जाऊन बघतोय खालून कसा व्ह्यू येतोय ते आणि तुम्हाला खालून पण व्ह्यू दाखवतोय. खाली पण खूप लोक दिसले आम्हाला, म्हणून आमचा पण मूड झाला. Let's enjoy guys. इथून पण व्ह्यू आहे वाटतं गाईज, इथून पण छान दिसतोय.
हा बोल बोल, अभी तू बोल.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप लांबून लांबून लोक आले. तुम्ही बघू शकता, बाकी फॉरेनर पण आहेत, अमेरिकेमधून पण लोक आहेत रे.
काचुर्ली.
हा, काचुर्ली लावून एवढ्या लांबून मित्रांनो लोक येत आहे एवढा छान धबधबा बघण्यासाठी आणि याला घेऊन आपण आता खाली जात आहे. चाल गपचूप.
किडनॅप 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 करा.
चाल ना, कसा येतोच ना. कधीपासून गेलं खाली सांगतो, तो आपल्या मागा येतोय, पण मग आपल्या मागा यायला असं तोय चांगला. चाललंय, चॉकलेट देईन चॉकलेट.
पुढं बघ, पुढं बघ.
एवढे खाली आहे.
अगं बाई बाई बाई.
अरे, तो एवढा डोंगर उतरायचा आहे, त्या कोपऱ्याला परत जायचं आहे, तिथे यायचं आहे परत. कोणाला मला नाही कटाळा येईल तुला, मला जायचं आहे तिथे. भाई, तो आप देख सकते हैं गाइस, मेरे को इंटरनेशनल कॉल आया है. आप देख सकते हैं इंटरनेशनल कॉल. तो मेरे को ये कॉल जो है ना, वो अमेरिका से आया है. मेरे को बता रहे थे कि आप जो धबधबा देखने के लिए जा रहे हो, वहाँ का हमें लोकेशन सेंड करो. तो मैं अभी उनको लोकेशन सेंड करने वाला हूँ गाइस. तो आप देख सकते हैं इस धबधबे की खासियत की बहुत दूर दूर से लोग आते हैं, इसकी जो चर्चा है बहुत दूर दूर तक है. तो गाइस, चलो हम इस धबधबे को जाते हैं और विजिट देते हैं, तो देखते हैं कैसा है वो. अब दुगारवाड़ी का धबधबे के साथ जो दूसरे नदी का संगम हुआ, तो उन दोनों से पैदा हुआ ये छोटा धबधबा आप देख सकते हैं.
लाख्या आहेत बर का. शाळेत होतो ना तर आम्ही पक्या करतो, पोरगेनला बांधायला होतं पोरगेनचे. येस.
मित्रांनो, धबधबा तर एकदम छान आहे आणि त्याचं लोकेशन पण भारी आहे. पण मित्रांनो, इथं एकच ही कमजोरी आहे की हा धबधबा उन्हाळ्यामध्ये आटतो. फक्त हा धबधबा पावसाळ्यापुरता आहे. उन्हाळ्यामध्ये इथे एवढा खास व्ह्यू राहत नाही, कारण की नदीला पाणी राहत नाही. त्याच्यामुळे हा धबधबा तो फक्त पावसाळ्यामध्ये आपण बघू शकता आणि पावसात व्हिजिट नक्की करू शकता.
पुढे जाऊन रे, आम्ही चालत येतो.
क्या हुआ? बघा गाईज, तर आता हे झाड राहता है.
थांब थांब. आता हे ओठू शकता. आता हे या नॅचरल टॅटू गाईज, तुम्ही बघू शकता.
ओ टेक्नॉलॉजी.
पावसामुळे त्याची जी राख आहे, पावसामुळे त्याची जी राख आहे ती धुतली गेली, त्याच्यामध्ये ओठलं नाही मित्रांनो. आता एक खूपच छान असा टॅटू, नॅचरल टॅटू निर्माण होतो. आपण तुम्हाला उन्हाळ्यामध्ये दाखवू.
हा तुझी टॅटू गुरु.
फ्रेंड्स, गर्दी खूपच जास्त आहे. येणाऱ्यांचे तोंड बघून बघतोय की खूप दमवत असेल असं, पण मग आता काय करणार, रानटी शेवटी रानटी का नाही फ्रेंड्स, रानटी आहे, त्याच्यामुळे काय दमवायचं काय करायचं.
गणादा रानटी बॉय.
गर्दी पण खूप आहे, नाही तर आता माकडांची पण उड्या मारत खाली गेलो असतो. काय करणार, जाऊ दे फ्रेंड्स.
हा आधी तो रायडर नाही, रायडर. जाते जाते बच गए.
और गाइज, अभी हम नीचे उतर गए लोगों की भीड़ से. वो बहुत ही शहर के लोग हैं गाइज, और शहर के लोगों का तो आपको पता ही है दूध भात का. और यहाँ से भी हम उतर सकते थे, लेकिन हमने ये रास्ता चुना क्योंकि मेरी माँ कहती थी कि हमेशा आसान रास्ता चुनो, आसान गाइज, आसान रास्ता चुनो.
ओ यहाँ से भी
इसलिए हमने अपने अपने माँ की बात सुनी और हमने आसान रास्ता चुना गाइज. हम बहुत ही खतरनाक रास्ता भी चुन सकते थे, लेकिन क्या करे गाइज. इकडे पण धबधबा आहे, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये वाघ बी काय येत असेल तर आम्ही त्यांना खायला देऊ काहीतरी गाईज.
अरे इकडे आम्हाला दाखवणार.
हे बघू शकताय तुम्ही मित्रांनो, अज्जू भाई बहुत ही खतरनाक तरीके से उतर रहा है, आप देख सकते हैं. खूपच चिखलाचा रस्ता आहे मित्रांनो, चिखल से भरा रास्ता है और हम इस रास्ते को चल रहे हैं. राघोजी भांगरेचा, बिरसा मुंडाचा, एक तीर एक कमान, हम आदिवासी एक समान.
साम्राज्य नहीं रहा.
औरत को छेड़ने वाले का हाथ नहीं, उसका काटते गला. और गाइस, ये जो है बात वो बाहुबली मूवी से लाई है हमने, चोरी की, इसलिए हम इसका कहाँ से आए हो आप?
पंजाब. पंजाब.
पंजाब. देख सकते हो गाइस, मैंने आपको बताया था कि इस धबधबे की खासियत बहुत दूर दूर तक फैली है, जहाँ से लोग पंजाब से यहाँ पे आ रहे हैं. मित्रांनो, वरतूनच बघायला छान होतं, खाली येऊन आणि असं वाटतं की आम्ही बरोबर केलेलं आहे, कारण की खालून जो व्ह्यू येईल तो दुसरा कुठून येणार नाही.
वाटलं मी आवाज देईन.
त्याच्यामुळे आपण खालून पण व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करू, एन्जॉय करू थोडंसं.
असं लांबून बघून आणि एन्जॉय होत नाही मित्रांनो, त्यासाठी कसं आहे धबधब्याच्या खालीच जावं लागतंय. आणि जोपर्यंत आपण धबधब्याच्या खाली जात नाही तोपर्यंत आनंद येत नाही आणि धबधब्याच्या पाण्यात आंघोळ केल्याशिवाय पूर्ण सफर होणारच नाही असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे नक्की धबधब्याच्या पाण्यात आंघोळ करा आणि सफर पूर्ण करा. अभी गाइज चिखल से भरा रास्ता मिल गया है हमें, तो हम उस चिखल से भरे रास्ते से गुजर रहे हैं.
इकडनं रस्ता असेल जायचं खालून, नुसताच चिखल.
तुम देख सकते हो गाइज.
बंद झाला वाटतं. ती तावणी होऊन जाईल. तुला लावायचं.
कसं आहे मित्रांनो, तुम्ही जॉब नका करू, बिझनेस करा. कारण की बिझनेस केल्यावर आपल्याला असं फिरता येतं कुठं पण. जॉब केल्यावर सुट्टी भेटते नाही भेटत, काय सांगायचं. त्याच्यामुळे बिझनेस करा आणि पैसे कमवा आणि एन्जॉय करा. कुठं पण फिरायला जा, जेव्हा मन वाटेल तेव्हा सुट्टी घ्या. आणि फ्रेंड्स इथून उतरायला खूपच कसरत करावी लागते आणि इथून तुम्ही बघू शकताय थोडं राहिलेलं आहे, पण मग खूपच इथे पाय घसरायचे चान्सेस जास्त आहेत फ्रेंड्स. सो इथून उतरताना नक्की काळजी घ्या. आणि तुम्ही बापू बघू शकताय डायरेक्टली बहुत ही कसरत भरा काम हुए गाइस. अभी यहाँ से थोड़ा ही बच गया है, इसीलिए अभी फ्रेंड्स तुम्ही गर्दी बघू शकताय किती आहे. असा काही धबधबा खालून नजारा आहे. आपण पुढे जाणार आहे. तुम्ही बघू शकता या नदी आहे, गर्दी गर्दी खूपच आहे फ्रेंड्स. आपण थोडं अजून पुढे जाऊ. मोबाईल पण चार्ज नाही आता, तर चला भेटू थोड्याच वेळात.
गाईज, शेवटी काठाला आलेत मित्रांनो ते, कसे वसे करून काठाला आले ते.
जब तक जहां में सुबह शाम है, तब तक मेरे नाम तू। जब तक जहां में मेरा नाम है, तब तक।
फ्रेंड्स इथं जवळ आल्यावर एकदम वेगळा अनुभव आलेला आहे, एकदम छान वाटतं. तुम्ही बघू शकताय इतक्या वरतून धबधबा पडतोय की सगळं जे पाणी आहे ते खाली जास्त नाही आणि बाजूला जास्त होणार आहे. मित्रांनो खूपच आनंद आला, कारण की तिथं जवळ गेल्यावर पूर्ण पाणी ते कॅमेऱ्यावर येते, बेस्ट व्ह्यू नाही येऊ राहिला चांगला. त्याच्यामुळे आता इकडे बाजूला आलोय आणि बाकी फ्रेंड्स पण आमचे आलेत. त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकताय की एवढे आनंद आहे मित्रांनो, तुम्ही पण आनंद घेण्यासाठी नक्की या इथं, पण थोडी काळजी घेऊन या, कारण की इथला जो ट्रॅक आहे तो खरंच थोडासा अवघड आहे. पण मग तरी यायचं ठरलं तर नक्की या. फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. खूपच छान अनुभव आला. लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये आणि असेच व्हिडिओ बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फ्रेंड्सना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.